तेवीस सप्टेंबर शास्त्र आणि आत्मसंशोधन एकदा उद्धवाने श्री कृष्णाला विचारले की तू आपल्या मुखानेच सांग की आम्हाला तुझी प्राप्ती कशी होईल तेव्हा परमात्मा म्हणतो भक्ती केल्यानेच माझी प्राप्ती होऊ शकते भक्तीची तीन साधने आहेत वचन थोर आणि आत्मसंशोधन आपले सध्या सगळेच विपरीत झाले आहे शास्त्रवचन म्हणावे तर आपण आता इतके सुधारक झालो आहोत की हल्लीच्या ज्ञानाने आपल्याला पुराणावर विश्वास ठेवण्याची लाज वाटते थोर वचन म्हणावे तर मुलगा मोठा होऊन बापापेक्षा जरा जास्त शिकला की की त्याला वाटते मी या गांधळ बापाचे कसे ऐकून त्यापासून माझा काय फायदा होणार तसेच आत्मसंशोधनाचे आपण शोधन करतो ते कसले तर पांडव कुठे राहत होते रामाचा जन्म कोणत्या गावी झाला कौरव पांडवांचे युद्ध कोणत्या ठिकाणी झाले मला सांगा अशा संशोधना पासून आपला कसा फायदा होणार एक प्राध्यापक म्हणा मला म्हणाला मी श्रीकृष्णाबद्दल पुष्कळ संशोधन केले आहे आणि कृष्णाचे जन्मस्थळ कोणते निरनिया स्थळ कोणते याची आता मला खात्री झाली मी म्हणतो की ते करतात ते ठीक आहे पण संतांना कृष्णप्राप्तीसाठी कृष्ण जन्म कुठे झाला या प्रश्नाच्या खात्री जरुरी वाटली नाही त्यांनी दृढ भाव उपासना करून कृष्णाला आपलेसे केले खरे म्हणाल तर कृष्णाचा जन्म उपासनेने हृदयातच झाला पाहिजे आणि तेच खरे जन्मस्थान आहे आपण जर आपले वर्तन पाहिले मनातले विचार बघितले तर आपल्याला असे आढळून येईल की लोकांना जर ते कळले तर लोक आपल्याकडे धुमकूनही पाहणार नाहीत आणि असे असूनही आपण आपल्या संशोधनाचा आणि विचारांचा अभिमान बाळगतो याला काय म्हणावे अशे, अशे का आपल्याला भगवंताचे प्रेम लागणार आपला परमार्थ कसा चालला आहे हे दुसऱ्या कोणी सांगण्याची गरजच नाही आपल्याला तो पुरता ठाऊक असतो अभिमान खोल गेलेला विचारांवर ताबा नाही साधनात आळशीपणा मग अशा परिस्थितीत आपल्याला परमात्म्याचे प्रेम कसे लागणार साधू संतांनी यावर एकच उपाय सांगितला आहे आणि तो म्हणजे पूर्ण शरणागती रामाला अगदी विनवणी करून सांगा की रामा आता मी तुझा झालो यापुढे जे काही होईल ती तुझी तुझीच तुझी इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा आटोकाट प्रयत्न करेन तू मला आपला म्हण देव खरोखरच किती दयाळू आहे लोकांचे शेकडो अपराध पोटात घालूनही शरण मदत करायला तो सदैव शिद्धच असतो आजचे बोधवाक्य नाम घेण्यात एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे